हा ऊस आपला आठ मार्चची साधारण लागण आहे. आठ मार्चच्या लागणीमध्ये ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला एप्रिल मेला पाणी कमी पडलं. पाणी कमी पडल्यामुळं जरा दुर्लक्ष झालं, ताकद लावली नाही. ताकद न लावल्यामुळं हा ऊस जो आहे तो हा ऊस पातळ झाला. दुसरी गोष्ट, डाली भरपूर पडल्या. आता पाणी इतकं झालं काय बोलायचं काम नाही, तण पण भरपूर झालं. आता तण झाल्यानंतर आपण काय केलं, आता इतकं सगळं जर भांगलायचं म्हणलं हे पन्नास गुंठ तर फार पैसे जाणार. मग आम्ही काय केलं, इकडच्या बाजूचा जो ऊस आहे ज्यातलं मोठं मोठं जे ग्लायस, हा ऊस दाट होता, ग्लायसिलनं जे मारणार नाही, म्हणजे ग्लायसिलनं जे ऊसावर जर फवारलं तर मारणार. हिथं असा प्रॉब्लेम आहे आता मागच्या वीस दिवसापूर्वी की ऊस कमी आणि गवत जास्त दिसायला लागलं आणि इथं पाणी पण साचले. मग म्हणलं असा पण ऊस वाढणार नाही, तसा पण ऊस वाढणार नाही, म्हणून ह्याच्यात फवारलं आम्ही glycel दीडशे मिलीनं. तर तुम्ही बघू शकताय की मी स्वतः फवारल्यामुळे मी हळूहळू एकदम चालत गेलो होतो आणि त्याच्यामुळे फक्त गवतावरच फवारलं, ऊस कुठेही मेला नाही. आता हेच जर मी सगळं बदलं भांगलायचं म्हणलं असतं तर अजून चार ते पाच किंवा पाच सहा बायका लागल्या असत्या आणि त्या पाच सहा बायकांना साधारणपणे आपले साडेतीनशे रुपयानं नऊ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत म्हणजे पैसे गेले असते. तेवढं मी एक एक लिटर अर्ध्या लिटरमध्ये हे मारलं, चार एक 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 लिटर वापरलं असेल साधारणपणे, त्यातलं थोडंसं औषध शिल्लक असेल, एक चार पाच पंप झाले असतील इथं मारलं. आणि इथनं वर जे आहे, इथून वर जे औषध आपण मारलं, म्हणजे हे शेतकऱ्याच्या कसं आहे अंदाज, आता शेती शेती ही प्रॅक्टिकल आहे, कुणाला अनुभव नसतोय, दुकानदार सांगतोय ते आणतो. तर इथं काय केलंय आपण, म्हणजे या ऊसापासनं वर हिथं आपण मारलं, ह्या ऊसाला तीन महिने पूर्ण झाले, म्हणजे आठ मार्चची लागण आहे आणि साधारणपणे आपण सहा जूनच्या आसपास, म्हणजे मार्च एप्रिल मे आणि जून एक तीन महिने, म्हणजे एक शंभराव्या दिवशी किंवा एकशे दोनाव्या दिवशी आपण ह्याच्यामध्ये मला तमर मारायचं का नाही ह्याची खूप म्हणजे म्हणजे भीती वाटत होती. मग आपण ह्याच्यामध्ये काय केलं, तमर एक किलो आणि टू फोर डीची एक बाटली मिक्स करून ह्या बदकालापर्यंत मारले, कारण ह्या बदकालापर्यंत ऊस होता तो इथून पुढे जरा ऊस चांगला आहे, म्हणून म्हणलं ह्याच्यात काय आपण glycel मारायला नको, कारण की हा ऊस जळेल. मग आपण ह्याच्या मारलं तमर आणि टू फोर डी. आज दहावा बारावा दिवस असेल साधारणतः. आणि हे बघा, हे अशा रीतीनं पूर्णपणे काय झालेलं आहे तर हे संपूर्ण हे जळलेलं आहे. आणि काय काय केलं होतं आपण, बायका लावून, काय बायका लावून एक सात ते आठ बायका लावून इथून पुढचं जे रान आहे सगळं, ह्या बदकालापासून पुढं हे पाणी लागतं, इथून पुढचं जे रान आहे हे सगळं मोठं मोठं गवत काढून घेतलं होतं, राहिलं होतं हे शिपरूट म्हणा किंवा इतर काय घटक. मग हे बघा आपण अशा रीतीने हे पाऊस पडल्यामुळे बघा हे पुन्हा फुटून आले काही ठिकाणी. मग हे आपण काय केलं तर असं काय केलं, हे मारलं. हे जर काढत बसलो असतो तर अजून दहा बारा बायका लागल्या असत्या, काय म्हणजे त्याला पर्याय नाही. मग हे फक्त मोठं मोठं जे न मारणारं ग्लायसिलनं गवत आहे ते काढून घेतलं, बघा इथं दिसतंय तुम्हाला. आणि हे जे आहे हे मात्र आपण काय केलं तर पूर्णपणे टू फोर डी आणि साधारण आपण तमर एक किलो हे एका ड्रमाला तयार करून काय केलं या ठिकाणी तर दिलेलं आहे. त्याच्यानंतर आता दुसरा एक तुम्हाला प्रॉब्लेम इथं सांगतो काय झालं माझ्या याच्यामध्ये, नीट शेवटपर्यंत बघा. शिकडं ऊस पूर्ण हिरवा गार दिसतोय, दिसतोय का? हा ऊस एकदम चांगला दिसतोय. हम्म आणि या पायपीच्या, ही पाईप आहे बघा ठिबकची, ह्या पायपीच्या पलीकडे नीट बारकाईन बघा, ह्या पायपीच्या पलीकडे जो ऊस आहे तो हिरवा दिसत नाही, हिरवागार दिसत नाही, थोडासा दिसतोय अगदी साधारण. ऊस पातळ आहे का आमचा तर आहे, इकडचा ऊस दा दाट आहे. ज्याला टाकाय सांगितलं त्यानं एक युरियाचं पोतं आणि एक चोवीस चोवीस सगळं हिथंच टाकलं, म्हणजे इकडून ते इकडंपर्यंत टाकलं. आणि ह्या पायपीपासून पलीकडचा जो भाग आहे त्यानं टाकलंच नाही, म्हणलं संपलं. अरे त्याला सांगितलं होतं इकडं पण टाक आणि इकडं पण टाक, चोवीस चोवीस पण. आता टाकलं ते चांगलंच झालं, इकडचा ऊस चांगला आला तर इकडे एक टाकायचं टाकायचं तर गेली सहा ते सात दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. मग वाहून जाण्यापेक्षा म्हणलं थोडीशी उघडीप होईल एक दोन दिवस झाल्यानंतर मात्र मग आपण काय करूया, टाकूया. त्याच्या याच्यानंतर मग आम्ही काय केलं, बारा एकसष्टची आळवणी आणि हे व्हाईट रूट दिसते बघा तुम्हाला, आणि एक कीटकनाशक ही जी आळवणी केली, त्याचबरोबर याला एक फवारणी पण केली आम्ही. आळवणी आणि फवारणी ह्याला एक झाली, जरा थोडासा ऊस सुधारल्यासारखा दिसतोय, कारण की जे दोन महिन्यात व्हायला पाहिजे होतं ते उशिरा झालं. ऊसाला सगळ्या गोष्टी वेळेत झाल्या तर ते ठीक आहे. ह्यात अजून एक प्रयोग आहे बघा, तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असणारे जे काही प्रश्न आहेत हे आपण सोडवायचा प्रयत्न करतोय का, मला पण हे प्रश्न होते काय. हे दहा हजार एकची रोप आहे, ते बघा तुम्ही बघू शकता, ही दहा हजार एकची रोपं आपण, हे शहाऐंशी बत्तीस आहे आणि हे दहा हजार एक आहे. ह्याच्यावर सुद्धा आम्ही काय केलं या ठिकाणी तर तमर आणि टुफुर्डी मारलं, पण त्याच्या उडून दिलं नाही. आणि जिथं उडलं तिथं असं स्कॉर्चिंग आले बघा, असं स्कॉर्चिंग आहे, आहे का? हे काय आले असं या ठिकाणी स्कॉर्चिंग आलेलं आहे. त्याचबरोबर हो का, जास्त जर पडलं तर हे मग असं होतं. हे दहा हजार एकचं आहे हां. आणि हे जी वाढ थांबलेली आहे, मागच्या चार पाच दिवसापूर्वी मला असं वाटलं की हे जळून जाईल काय, तर हे जळून तर आहे, ते आहे दहा हजार एकचं रोप आहे, हे सॉरी शहाऐंशी झिरो बत्तीसचं आहे. आणि हे जे रोप आहे हे दहा हजार एकचं आहे. तर ह्याचे ह्याचं प्रॉब्लेम काय झाला आहे बघा, हे असं तरी दुकानदार मला म्हणले होते की तुम्ही फवारू नका, कारण हे असा असा प्रॉब्लेम होईल, नाहीतर जर फवारलं तर तुम्ही काय करा तर त्याच्या उडून देऊ नका. तर चुकून आता माणूस आहे म्हणे त्या खालचं ह्याच्यात तिथं जास्त हे होतं, हे हे असलं हे की शिपरूट की जास्त असल्यामुळं आपण काय केलं मग हळूहळू मार तरी सुद्धा हे असं स्कॉर्चिंग आले. पण निघणारं जे नवीन पान आहे, निघणारं जे नवीन पान आहे, हे निघणारं नवीन पान मात्र काय झालं या ठिकाणी तर खूप चांगलं झालेलं आहे. त्याच्यामुळं आपण हे जरी दहा हजार एकचं रोप इथं स्कॉर्चिंग घेऊन थांबले असले ह्याची वाट, तर ह्याला आळवणीने एक फवारणी केलेली आहे. ह्याच्या शेजारी अजून एक रोप आहे बघा इथंच, हेही दहा हजार एकचं आहे. तुम्ही रोप दहा हजार एकचं सहज ओळखू शकता, कारण हे एकाच चित्रामध्ये इथं एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला इथं शहाऐंशी झिरो बत्तीस पण आहे आणि हे दहा हजार एक पण आहे. त्यामुळे हे ओळखायला काय अडचण नाही, शंभर टक्के दहा हजार एक आहे. ह्याच्यावर सुद्धा स्कॉर्चिंग आलेलं आहे, ह्याच्या अजिबात स्कॉर्चिंग आलेलं नाही, थोडं अगदी इथं वर आलेलं आहे, कमी प्रमाणात इथं घाणच नव्हतं, उडलेलं नाही आहे. हां, असं हे हे असं हे शिपरूट आहे, कुठं तरी एका दुसरं राहिले आपल्याकडनं.
हे जे आहे हे असं भांगलत बसायचं म्हटलं तर त्याला विनाकारण वेळ आणि पैसे जाणार. त्याच्यामुळे हे बघा, हे असं टू फुर्डी आणि तमर हे ना हे असं काय झालं तर हे पूर्णपणे हे झालेलं आहे. हे बघा, दहा हजार एकचं रोप आहे, व्यवस्थित आहे, काही अडचण नाही, आपण मारलेलं आहे. फक्त थोडंसं ह्याचं काय झालं तर वाढ जी आहे ती वाढ दहा हजार एकची काय झालेली आहे, थांबलेली आहे. इथं पण आहे बघा दहा हजार एक. मी बरीचशी दहा हजार एकची रोपं का लावली तर त्याला वाढ जास्त आहे, ही लागण अगदीची आहे, मग ते मॅच होणार नाही म्हणून. इकडं तर बघा पाणी नसल्यामुळे हे पूर्णपणे काय झालं, इकडं उगवलंच नाही. हे बराचसा क्षेत्र असं राहायचं हे उगवलेलं नाही, पाणी नसल्यामुळे डाली पडलेत. तरी पण आम्ही काय करणार आहे आता, अजून एकदा ह्याच्यात रोपं सांधून टाकणार आहे, दहा हजार एक सांधणार आहे, ह्याच्यात मका टोकून टाकणार आहे. कारण कसं होतंय, असं मोकळ्या रानं पाडून ठेवून आपल्याला काय परवडणार नाही. त्यामुळे पाणी असेल तर ऊस लावावा, नाही तर न लावलेलं बरं. आम्ही हे उगीच लावले ऊस, असा प्रॉब्लेम झाला. आता बघा इथं दिसते आपल्याला चित्र कसं स्पष्ट होते बघा. हे बघा, हे संपूर्णपणे जळलेलं आहे आणि इथं असं कमी ऊस आहे आमचा, कारण इथं पाणीच उभं राहतं. हे जानेवारीत लागण करायचे आम्ही गडबड केल्यामुळं. हे बघा इथं मी glycel मारले आणि इथं थोडंसं माझ्याकडून मारायचं आता राहिलंय. एक दोन तीन चार पाच आणि ते बांधावरच एवढं पाच सहा साऱ्या एवढ्या फक्त राहिले, थोडे थोड्याशा एवढ्या मेल्या की ह्या ऊसाला हे ऊस गवत काय करत होतं तर हे गवत असल्यामुळं खाली सूर्यप्रकाश कमी पडत होता, एकतर पाणी जात नाही आणि दुसरी गोष्ट रान पूर्ण झाकळल्यामुळे लवकर काय होत नव्हतं तर त्याला घात येत नव्हती. आता काय झालं, आता मध्ये आली होती घात, पण खूप हे जर असं मेलेलं असतं पूर्ण तर फोडाय म्हणलं तरी ऊस आला असता, तोपर्यंत दुसरा पाऊस झाला. आता मात्र हे असं खूप पातळ ऊस आहे, ह्याला आता जसं पलीकडच्या आपल्या शेताला तिथं त्या पाईपीपासून पलीकडे चांगला आलाय तसा हा पण ऊस ठोंबो ठोंबा आहे, त्याला चुबी चुबी जरा ताकद लावून आपण याला वाढवायचा प्रयत्न करणार आहे. जेणेकरून मी हा व्हिडिओ सांगण्याचा तात्पर्य काय तर मी याच प्लॉटमध्ये मार्चची लागण तर करूच नका, शंभर टक्के करू नका, फेब्रुवारी अठ्ठावीसपर्यंतच लागण करा, नाहीतर हे सगळे असे बोंब होते, काय करा येत नाही, काम फोडायला येत नाही आणि दुसरी गोष्ट फोडायला पण येत नाही. आणि मार्च एप्रिल मेला जास्त ऊन असल्यामुळं आणि त्याला पाणी कमी असेल तर प्रॉब्लेम काय होतो तर हे अशा डाली पण पडतात, असं आहे. आणि विषय असा झाला की दहा हजार एक रोप तमरनं आणि टुपुर्डीनं मरतंय का, तर माझं असं म्हणणं आहे जर मारणार असाल तर त्याच्या उडून देऊ नका, एकदम हळू स्वतःच्या जबाबदारी मारा, फवारणाऱ्या माणसांना अजिबात देऊ नका, जाळणार पहिली गोष्ट. समजा जर त्याच्यावरती थोडंसं काय उडलं, थोडं उडलं तर म्हणतोय मी, तर ते काय होणार नाही, पूर्ण मारणार नाही, त्याला आळवणी एक फवारणी एक ताबडतोब स्कॉर्चिंग आल्या आल्या किंवा याच्या आतच घ्यायची चार दिवसात. दुसरी गोष्ट, की glycel उसात फवार का फवार फवारायचं का? तर उसात glycel फवारायचं असेल तर ते आपल्या जबाबदारीवर फवारावं. त्याचा रिझल्ट तुम्ही बघितलाय, फार सुंदर आहे. मी ऊस चुकवून फक्त glycel गवतावर मारले. त्याचे हा व्हिडिओ करण्याचा मागे हेतू असा आहे की जी भांगलणीला पैसे प्रचंड जात आहेत ते वाचले पाहिजेत. हे बघा, इथं दहा हजार एकचं रोप आहे, अतिशय सुंदर आहे, काही झालेलं नाही त्याला, काही सुद्धा झालेलं नाही, व्यवस्थित आहे, कुठं स्कॉर्चिंग नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. ह्या डाली तूट भरून काढण्यासाठी आपण हे केला प्रयोग. म्हणजे ह्या तात्पर्य काय, दहा हजार एकला तुम्ही शणकॉर्न आणि तमर जर मारलं तर त्याच्या उडून देऊ नका. glycel जर तुम्ही उसात मारलं तर हे माझ्यासारखं असं मारा. मी गडी नाही लावला, मी स्वतः मारले. आणि मी जर गडी लावला असता तर जसं खाली गवत दिसतंय तसा ऊस दिसला असता. तुम्ही बघताय हे पूर्णपणे मेलेलं आहे, कुठेही ऊस कुठेही मेलेला नाही, पिवळा पडलेला नाही. ते एका दुसरं पिवळं पडलेलं पान दिसतंय ते ते तमरनं न दिसता तर ते दिसतंय पाण्यामुळे. हे मध्ये बदकल असल्यामुळे हे काय होतंय, पाणी साचून राहतं इथं, जरा त्रास देतं. जून जुलै ऑगस्ट महिन्यापासून परत सब ऑक्टोबर महिन्यापासून परत जरा ऊस उचलतो, पण फास्ट उचलतो इथला ऊस, हे आम्हाला माहीत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की दहा हजार एकला आंघोळ घातली तरी चालेल का? तर दहा हजार एकला शन शणकॉर्न टू शिवाय आंघोळ घालायची नाही एक. दुसरी गोष्ट म्हणजे तणनाशकानं. दुसरी गोष्ट, फुटवा नसेल तर तम हे तुमचं एक आळवणी एक फवारणी ताबडतोब घेतली पाहिजे. आणि चोवीस चोवीस आणि युरिया हे दोन्ही पण मिक्स करून टाकलं पाहिजे. आता माझ्यासारखा हा जो ऊस आहे ह्याला कमी फुटवा आहे, लक्षात आलं का? पण तरी पण काय होतं या ठिकाणी तर फुटवा निघतोय, काळोखी येते ह्याला. माझा आता इथून पुढे ऊस सगळा बरा आहे, बरा ह्याला अजून ताकद लावली, फोडला, खत टाकलं, अजून एखादी फवारणी घेतली, अजून खत टाकलं ह्याला तर अजून सुधरेल. मध्ये जे आहे ते लवकर सुधारणार नाही. पलीकडचं रान घातीत असल्यामुळं ते घातीतलं रान मात्र चांगलं आहे, तिथं काही डाली वगैरे नाहीत, कमी डाली. पण ह्या पंचेचाळीस पैकी गुंठ्यापैकी सेहेचाळीस गुंठ्यापैकी साधारणतः आपलं नऊ ते आठ गुंठ ते पलीकडे बघितलं तुम्ही, आणि इतर ठिकाणी सगळं जर गोळाबेरीज केली तर आपला ऊसच नाही तिथे क्षेत्रात. असा ऊस लागला सेहेचाळीस गुंठ, पण जाणार तुटून पस्तीसच गुंठ, असं थोडक्यात आहे. दहा अकरा गुंठ म्हटलं तरी चालेल. एप्रिलची आणि मार्चची लागण असली की असेल लागण करणार तर पाण्याची भरपूर सोय असावी, नाहीतर हे असं हाल होत आहेत. तरी पण आपण ताकद लावतोय त्याच्यामुळे ते त्याचा काही विषय येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला? माझा अनुभव मी तुमच्यावर शेअर केला आहे. तुम्हाला पण हेच प्रश्न पडले होते का? तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळाले का तुमच्या मनामध्ये असणारे? ह्याचं मला कमेंट बॉक्समध्ये काय करा या ठिकाणी तुम्ही लिहून पाठवा की तुमचा व्हिडिओ बरोबर आहे. मी प्रॉपर तेवढ्यासाठी दहा बारा दिवस थांबलो, नक्की म्हणलं तो ऊस जळतोय का दहा हजार एक? तमर तीन महिन्यानंतर मारलं तर चालतंय का? तर चालतंय.
शंभर दिवसानंतर तमर चालतंय. मी शंभर दिवस झाल्यानंतर माझ्या उसाला तमर आणि टू फोर डी मारलं. परत एकदा मी सांगतो, एका दोनशे लिटरला एक किलो तमर आणि साधारणपणे एक किलो सॉरी एक लिटर टू फोर डी हे एवढंच मिक्स केले आणि स्टिकर मिक्स करून एवढंच मारले. काही अडचण नाही झाली. शहाऐंशी बत्तीस अजिबात अडचण काही नाही झाली. दहा हजार एक मात्र स्कॉर्चिंग येतंय जर जास्त उडलं तर. उडून द्यायचं नाही शक्यतो, उडलं तर स्कॉर्चिंग मात्र येतंय आणि जास्त उडलं तर ते जळू शकतं. तुमच्या जबाबदारीवर. ग्लायसिल ऊसात मारावं का तर स्वतःच्या जबाबदारीवर मारावं, कारण ग्लायसिल ऊसावर पडलं तर ऊस पूर्णपणे जळणार. म्हणून तुम्ही ग्लायसिल मारत असाल तर अतिशय स्पीड कमी करा आणि हळूहळू हळू मारा. तुम्ही पूर्णपणे माझ्या तिथं तर तुम्हाला दिसतंय, हे बघा जिथं मारलंय तिथं पूर्णपणे काय झालंय, त्याची राखच झाली. ऊसाला मात्र काय मजा झालेली नाही, कारण मी मारतानाच वारा असेल तर अजिबात मारू नका. हे आपलं दमानं दमानं एक दोन एक दोन पंप आम्ही मारून काय केलं या ठिकाणी कंट्रोल केलं. ह्याला अजून पैसे गेले असते भरपूर, बायकांना आणायचं, सोडायचं, त्यांना पाणी द्यायचं, हे सगळं करावं लागतंय आपल्याला. आणि आपल्याला बाकीची पण बाहेरची कामं असतात. मग आपलं स्वतःच पंप घ्यायचा पाठीव, ग्लायसिल सगळ्यात स्वस्त आहे, आपलं मस्तपैकी मारून मस्त करायचं रान. आणि जिथं ऊस दाट आहे तिथं मात्र ग्लायसिल मारू नका. हे मी जसे घाण काढून घेतले बायकांच्याकडून, तुम्हाला दाखवतो, खूप म्हणजे खूप घाण होती याच्यामध्ये. ते कुसळीचं गवत की जे कशानंच मरत नाही, हे का हे आता पाण्यामुळे पुढून फुटून आले. जिथं जिथं मागणं शेवटचा दिवस झाला तिथं काय झालं या ठिकाणी त्या मुळीला ताकद घावल्यामुळं आले. हे असं होतं बघा इतकं, हे बघा, हे असं होतं. हे मी सगळं सरीतलं काढून घेतलं होतं. हे असं हे जळलेलं आहे पूर्ण. म्हणजे आता हे जे खाणार आपण जे काय टाकणार आहे ते सगळं उसाला लागेल. अजून एखादी फवारणी आपण याच्यावर घेणार तर नाशकाची अजून एक दहा पंधरा दिवसानं घाण आलीच तर हे जे आलं इथं इथं असं हे असं एक दोन तीन पंप करायचे असे आणि अतिशय त्याचं स्पीड कमी करून ह्याला ग्लायसिलनं आंघोळ घालायची. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचा माहिती मिळू. Thank you.